उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं. त्याच्यासाठी एक ऑप्शन म्हणजे नाचणी हा आहे आणि आज आपण नाचणीचा एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत जो लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडू शकतो, तो म्हणजे नाचणीचा शिरा. नमस्कार, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची ही रेसिपी एकदम साधी सोपी सरळ आहे. आपल्याकडे सगळ्यांकडेच नाचणीचं पीठ अवेलेबल असतं, तर ही नाचणीच्या पिठापासूनच बनवतोय. जास्त काही कष्ट करायची गरज नाही आहेत, पटकन बनवून तयार होते. मुलांना लहान भुकेसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी बनवू शकता. मी इथे एक लोखंडी पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे भरून तूप घालणार आहे. लोखंडी पॅनमध्ये छान पदार्थ भाजतात म्हणून मी लोखंडी पॅन घेतलेला आहे. तुम्ही दुसरी कोणतीही कढई वापरली तरी चालू शकतं. तूप आपलं मस्तपैकी गरम झालं पाहिजे. मग मी इथे 1 वाटी भरून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला परतून परतून. तुम्हाला जर पटकन बनवायचं असेल तर हे पीठ तुम्ही भाजून एका डब्यामध्ये पण भरून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला हा शिरा कधीही बनवता येईल. इथे आपलं पीठ आता भाजत आलेलं आहे. बघा तुम्ही रंग बघा बदललेला आहे थोडासा. आता इथे आपण काजूगर घालतोय आणि मनुका घालतोय. तुम्हाला हवे असले तर वापरा, नाहीतर नाही घातले तरीही चालू शकतं. आणि हे छानपैकी भाजून घ्यायचे काजू आणि मनुका. मनुका छान फुलतात आतमध्ये. इथे मी पाणी घालते, 0.75 कप पाणी घातलेलं आहे पहिल्यांदा आणि छान असं ढवळून घेतलेलं आहे. आणि आतमध्ये मी अजून 1 कप भरून पाणी घालते. आणि ह्या नाचणीचा शिरा मी आता व्यवस्थित असं ढवळून घेणार आहे. हा व्यवस्थित ढवळावा लागतो, मग छान होतो. इथे मी गूळ घालते. मी इथे 0.75 कप गूळ घेतलेला आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही 1 कप पण गूळ घालू शकता. आणि हा गूळ घातल्यानंतर व्यवस्थित असं पुन्हा ढवळायचं आहे आपल्याला. सगळं गूळ विरघळलं पाहिजे आतमध्ये. मी आता झाकण ठेवणार आहे वर. आपल्याला झाकण ठेवून शिजवायचं आहे. मध्ये एकदा उघडून पुन्हा एकदा ढवळायचं, म्हणजे जे गुळाचे खडे वगैरे असतील ना ते सगळे वितळतील आतमध्ये. आणि छानपैकी असं शिजवून घ्यायचा.
व्यवस्थित असं ढवळला ना की गुठली आतमध्ये राहत नाही. त्याच्यावर मी आता 1 चमचा भरून तूप घालणार आहे. इथे नाचणीच्या शिऱ्याला तूप जास्त लागतं. मी इथे पूर्ण 3 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. तूप व्यवस्थित घातलं की चव छान येते. इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आपला आता शिरा हा बनवून तयार झालेला आहे सगळा. मस्त होतो एकदम, चवीला छान लागतो. तुम्ही हा नक्की एकदा ट्राय करा. इथे मी एक काचेचा भांडा घेतलेला आहे, बाऊल घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घेणार आहे. हा बघा किती छान झालेला आहे आपले नाचणीचा शिरा, मस्तच झालेला आहे. चवीला तर अप्रतिम झालेला. छानपैकी असा आपला नाचणीचा शिरा आता बनवून तयार झालेला आहे. वर मी थोडे पिस्त्याचे काप घातलेत आणि मगज घातली आहे. अशा प्रकारे आपला नाचणीचा शिरा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हा नक्की एकदा ट्राय करून बघा, कसा लागतो हे मला नक्की कमेंट करून कळवा.
नाचणीच्या शिऱ्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.